श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र, ज्याचा अर्थ नवरात्री असा होतो, हा एक उत्साही सण आहे जो संपूर्ण भारतात आणि जगभरातील हिंदू समुदायामध्ये उत्साह आणि भक्तीने साजरा केला जातो. 9 दिवस चालणारा हा सण देवी दुर्गा आणि तिच्या विविध रूपांच्या पूजेला समर्पित आहे. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार नवरात्राचा मुहूर्त अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 23 सप्टेंबर रोजी 2 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. दरवर्षी आपण शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरा करत असतो. दुर्गा देवीची भक्त संपूर्ण 9 दिवस पूजा करत असतात. आईच्या 9 रूपांची पूजा करतात आणि 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. पण यावर्षी 2025ची शारदीय नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त 9 दिवस चालणार नाही तर संपूर्ण 10 दिवस चालेल. हा एक दुर्मिळ योगायोग तयार झालेला आहे आणि तो खूप शुभ मानला जात आहे. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. यावेळी तृतीया तिथी 2 दिवस चालेल, जे 10 दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण असणार आहे. ही तारीख 24 आणि 25 डिसेंबर अशा 2 दिवस असणार आहे. यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी असणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप मा सिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. यासोबतच अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन, भंडारा, हवन यासारखे विधीसुद्धा केले जातात. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की तिथी वाढणे खूप शुभ आहे, पण तेच जर तिथी कमी झाली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. यावेळी नवरात्रीत तृतीया तिथीची वाढ होत आहे, एक शुभ संकेत आहे आणि याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल, देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा तयार होणार आहे. नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी तिचे आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान आणि समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवत असते. 10 दिवसांच्या नवरात्रीत भक्तांना मा दुर्गेची पूजा आणि प्रार्थना करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. यामुळे त्यांना त्यांची भक्ती आणखी दृढ करण्याची संधी मिळेल. मा दुर्गेच्या प्रत्येक रूपाची पूजा करण्यासोबतच भाविकांनी 10व्या दिवशी आईचे आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी विशेष पूजा करावी. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये विशेष महत्त्व दिलं जातं ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या देवीचे जे रूपं असतात तर त्या रूपांच्या दिवशी ज्या प्रकारचे कपडे घातले जातात, ज्या प्रकारच्या साड्या घातल्या जातात तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या नवरात्रीमध्ये, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या रंगाची साडी आणि या रंगाच्या बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाही आहेत. त्याचबरोबर या 9 दिवसांमध्ये कोणत्या रंगाच्या साड्या 9 दिवस घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून दुर्गा देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. शारदीय नवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. हा 9 दिवसांचा उत्सव दुर्गा देवीच्या 9 रूपांना समर्पित आहे. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसांसाठी एक विशिष्ट रंग ठरवलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्यांचे आध्यात्मिक महत्त्वही आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. या 9 दिवस 9 रंगांचे कपडे परिधान केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो असं देखील म्हटलं जातं. त्यामुळेच आजच्या व्हिडिओत आपण सर्वात प्रथम बघूया की या 9 दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या 9 रंगाचे कपडे किंवा साड्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर त्या त्या दिवशी कोणत्या देवीचं पूजन जे आहे तर ते केलं जातं. कारण बघा, आपल्या घरावरती जर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच संकटांचा आपल्याला सामना करावा लागत नाही आणि कोणत्याही प्रकारच्या अडचणी आपल्याला येत नाही. त्यामुळे या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते, त्यामुळे तिच्या नावाने कुलधर्म कुलाचार करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि तिच्या जो दिवस आपण समर्पित केलेला आहे त्या दिवशी त्या रंगाचे कपडे किंवा साडी घालणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा करत नसाल, पण तुम्ही या रंगाची साडी आणि कपडे त्या त्या दिवसाला आवर्जून घालायचे आहे. आता बघा, घटस्थापना जी आहे तर ती 22 सप्टेंबरला होणार आहे. 22 सप्टेंबर 2025ला वार सोमवार असणार आहे आणि त्या दिवसाचा जो रंग आहे तर तो पांढरा रंग असणार आहे. या दिवशी पहिल्या दिवशी शैलपुत्र देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. 23 सप्टेंबर 2025 मंगळवार लाल रंग असणार आहे. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक आहे. 24 सप्टेंबर 2025 बुधवार निळा रंग असणार आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. विश्वासाचे, श्रद्धेचे प्रतीक म्हणून निळ्या रंगाकडे पाहिले जाते. 25 सप्टेंबर गुरुवार असणार आहे. पिवळा रंग त्या दिवशी असणार आहे. पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे तुम्ही परिधान करू शकता. आणि चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. 26 सप्टेंबर 2025 या दिवशी वार शुक्रवार असणार आहे. या दिवशी हिरवा रंग हा परिधान केला जाणार आहे. पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानला जातो. 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार असणार आहे. या दिवशी रंग हा राखाडी असणार आहे. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे तुम्ही सहाव्या दिवशी राखाडी रंगाची साडी जी आहे तर ती घालायची आहे. 28 सप्टेंबर 2025 वार रविवार असणार आहे. केशरी रंग असणार आहे या दिवशी. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते आणि केशरी रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. 29 सप्टेंबर 2025 सोमवार मोरपंखी रंग असणार आहे. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे आठव्या दिवशी तुम्हाला मोरपंखी रंगाची साडी जी आहे तर ती घालायची आहे. 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार असणार आहे. या दिवशी तुम्हाला गुलाबी रंगाची साडी किंवा कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे आहे. नवव्या दिवशी सिद्धदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेमळ, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग हा नवव्या दिवशी परिधान करायचा आहे. अशा पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या रंगांची आपल्याला साडी जी आहे तर त्या किंवा कपडे असेल, पुरुषांनी कुर्ता असेल, शर्ट असेल तर ते परिधान करायचे आहे. आता नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला कोणत्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या परिधान करायच्या आहे. कारण बघा, देवीला 16 शृंगार हा खूप प्रिय असतो. त्यामुळे नवरात्रीमध्ये आपल्या हातामध्ये बांगड्या असणं, ज्या सुवासीन महिला आहेत त्यांच्या हातामध्ये बांगड्या असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहे. त्यामध्ये सर्वात पहिला जो रंग असणार आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या ज्या असतात तर त्या महिलांनी आपल्या हातामध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये असाव्या. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तर तो आहे लाल रंग. तर तुम्हाला लाल रंगाच्या ज्या साड्या आहे. त्यासोबतच ज्या बांगड्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला घालायच्या आहेत. आता लाल आणि हिरवा रंग जर तुमच्याकडे बांगड्या असेल तर याच रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहे. इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या या कालावधीमध्ये आपल्या हातामध्ये घालू नका. त्यानंतर बघा, काचेच्याच बांगड्या हातामध्ये घालायच्या आहे. मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या या चुकूनही आपल्याला आपल्या हातामध्ये या कालावधीमध्ये घालायच्या नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही ज्या पितळेच्या बांगड्या असतात तर त्यासुद्धा चुकूनही आपल्या हातामध्ये घालू नका किंवा आपण मॅचिंग बांगड्या हातात घालतो त्या मेटलच्या असतात तर त्यासुद्धा चुकूनही या कालावधीमध्ये आपल्या हातामध्ये घालू नका, कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रांमध्ये काचेला विशेष महत्त्व दिलं जातं. काच जी असते तर ती शुद्धतेचं प्रतीक आहे. काचेमुळे आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाही आणि हिरवा रंग हा एक सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हिरव्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या ज्या बांगड्या आहेत तर त्याच सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. आता त्यानंतर आपण बघूया की नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही या दिवसांमध्ये आपल्याला परिधान करायच्या नाही आहेत. तुम्हाला या रंगाच्या साड्या ज्या सांगितलेल्या आहेत त्या घालणं शक्य झालं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या साड्या किंवा कपडे घालू शकतात. पण आता हे जे काही रंग सांगणार आहे या रंगाच्या साड्या तुम्हाला चुकूनही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये परिधान करायच्या नाही आहेत. आता कोणकोणत्या आहेत त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे त्यामध्ये सर्वात पहिला जो रंग आहे तो म्हणजे काळा रंग. काळा रंग हा अंधकार, अशुभता आणि नकारात्मक शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्रीत देवीची उपासना ही ऊर्जा, तेज आणि शुद्धतेशी निगडीत असते, म्हणून काळा रंग वापरणे टाळले जाते. त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे, बांगड्या, त्याचबरोबर काळ्या रंगाची साडी, कुर्ता चुकूनही या कालावधीमध्ये आपल्याला परिधान करायचे नाही. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तर तो म्हणजे अत्यंत फिकट तपकिरी रंग किंवा मळकट रंग असतात बघा, तर ते चुकूनही या कालावधीमध्ये आपल्याला घालायचे नाही, कारण नवरात्रात तेजस्वी आणि ऊर्जादायी रंग शुभ मानले जातात. मळकट रंगांमुळे वातावरणात उत्साह आणि पवित्रतेची जाणीव भासते. त्यामुळे आपल्याला या रंगांच्या ज्या साड्या आहेत तर त्या चुकूनही घालायच्या नसतात. त्यामुळे लाल, पिवळा, हिरवा, निळा, केशरी, गुलाबी, जांभळा अशा रंगांच्या साड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला परिधान करायच्या आहेत. पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा आपल्याला परिधान करायची असते, पण पांढरा रंग हा संपूर्ण प्लेन पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची नाही आहे, तर त्यामध्ये आपल्याला थोडेसे काहीतरी डिझाईन वेगळ्या रंगाची असलेली किंवा वेगळ्या रंगाचे काठ असलेली साडी जी आहे तर तीच तुम्हाला या कालावधीमध्ये परिधान करायची आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण नवरात्रीच्या 9 रंगांची माहिती जी आहे तर ती आपण घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.